मी जितेंद्र शिंदे, विभागीय कृषी सहसंचालक, छत्रपती संभाजीनगर विभाग. आपणा सर्व शेतकरी बांधवांना, कर्जदार, बिगर कर्जदार सर्वांना मी एक आवाहन करू इच्छितो की पंतप्रधान पीक विमा योजना जी आहे तिची अंतिम मुदत 31 जुलै आहे आणि तत्पूर्वी आपण या योजनेचा लाभ घेण्याच्या दृष्टीने सध्याचा निसर्ग पाहता अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, अवर्षण या सगळ्या गोष्टींचा जर आत्ता आपली सध्या परिस्थिती पाहिली तर आपल्यासारख्या शेतकऱ्यांना, आपल्या पिकांना एक काहीतरी प्रोटेक्शन गरजेचं आहे, कव्हर गरजेचं आहे. त्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने भाग घ्या पिकं आणि त्या योजनेचा लाभ घेणं आवश्यक आहे. या योजनेसाठी आपल्याला जी कागदपत्रं लागतात ती तर माहिती असेलच आपल्याला सगळे. यावर्षी नव्याने ॲग्रिस्टॅक नंबर जो आहे आपला, नोंदणी जी आहे ती होणं आवश्यक आहे. नजीकचे आपले जे काही तालुका कृषी अधिकारी, मंडल कृषी अधिकारी असतील त्यांच्याशी आपण संपर्क साधा आणि या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्या, हे पुन्हा एकदा मी आवाहन करतो, जेणेकरून आपण विम्याची ज्या विमा कन्सेप्ट जो आहे पीक विमा, यासाठी शासन बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपल्याला मदत करत आहे, त्याचा लाभ घ्यावा असं पुन्हा एकदा मी आवाहन करतो. आणि प्रत्येकाला आपण या योजना आता ही जी शेवटची मुदत आहे.